धनंजय मुंडेंना सर्वात मोठा दिलासा, अजित पवारांनी केली पाठराखण, राष्ट्रवादीतल्या बड्या नेत्यांचा धनंजय मुंडेंना पाठिंबा. नेमकं काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, महाराष्ट्र जन या युट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. अनेक दिवसांपासून वादात राहिलेले मंत्री धनंजय मुंडे यांना मोठा दिलासा मिळाला आहे. सातत्याने धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला जात आहे, परंतु अशातच अजित पवारांनी त्यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. काल अजित पवारांच्या देवगिरी निवासस्थानी एक बैठक पार पडली. या बैठकीला राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रमुख नेते उपस्थित होते आणि या बैठकीमध्ये अजितदादांनी मोठी भूमिका जाहीर केली आहे. जोपर्यंत मुंडे दोषी सिद्ध होत नाही तोपर्यंत पक्ष त्यांच्यावरती कारवाई करणार नाही, अशी रोखठोक भूमिका अजित पवारांनी घेतली आहे. तर दुसरीकडे भाजपकडून यावरती प्रतिक्रिया आली आहे. भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, अजितदादा सक्षम नेते आहेत, त्यांना ज्यावेळेस वाटेल त्यांच्या पक्षाचा कोणता नेता दोषी आहे तर ते कारवाई करतील. आमच्या पक्षातील कोणी नेता दोषी असेल तर आम्ही कारवाई करू, त्यामुळे या बाबतीतला निर्णय अजित पवारच घेतील, असं म्हणत भाजपने आपलं अंग काढून घेतलं आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंसाठी मोठा दिलासा मिळाला आहे. तर ही होती महत्त्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.